खामगाव तालुक्यातील चितोडा येथे आज वीज कोसळून किसन हिवराळे यांच्या गोदामाला भीषण आग लागली. सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास आज सोमवारी ही घटना घडली. आज सोमवारी सायंकाळी 5:30 वाजता वादळ वारा व पाऊस तसेच विजांचा कडकडाट सुरू होता. दरम्यान खामगाव तालुक्यातील चितोडा येथे एका चाळीवर वीज कोसळली. यामध्ये हिवराळे यांच्या चाळीतील आग लागून मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सांज दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव.
अशाप्रमाणे मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यामुळे बोर्डी नदी ओसांडून वाहत आहे. जर साफसफाई झाली नसती तर या पुराने अजूनही जास्त उग्र रूप धारण केले असते. नाल्याची पूर्णतः साफसफाई केल्यानंतरही अशा प्रकारे भरपूर प्रमाणात आलेल्या पावसामुळे बोर्डी नदी ही ओसांडून वाहत आहे आणि अशा प्रकारे अडकलेला हा पूर्ण कचरा हा येथे येऊन पडलेला आहे. भरपूर प्रमाणात येथे पाऊस झालेला आहे. आपण बघू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणात येथे बोर्डी नदीने उग्र रूप धारण केलेले आहे.